मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फसके दाबा नका सांगू मला तरी त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला सोपं आहे का त्या नुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तीही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा नाही सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमचा हक्काचं आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असूनसुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं म्हणजे असूनसुद्धा जसं वरबडावं वाटतंय ते येवल्याचं त्या छगन भुजबळला तसं आम्ही वरबडत नाही आमचं हक्काचं आहे आमच्या नोंदी आहेत आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं आहे मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदीसुद्धा आहेत यांच्यासारखं सर्क, याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिनाचं त्यामुळे सरकार आमचं अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागात पडलं सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज आमची एकही खोटी नाही तरी तुम्ही त्यांचं ऐकून जाणून बुजून आमच्यावरती म्हणजे त्याला ती कारवाई करणार कारण जसे केसेस खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेल्या असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्याकडून बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कसे असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमचंच जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रुलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तीही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले ते एकोणीशे चौऱ्याण्णवला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वर्ष रद्द करा करा ना ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपकाट होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा टक्के हे द्यायच्या अगोदरच कोर्टात याचे याचिका दाखल झालेली म्हणजे हेही जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे खोड्या तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्या तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही कसे वागा तुम्ही कसे आहे म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला आम्ही चिरलं का आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार माग लागा तसं झालं म्हणजे तुम्हीच करो हम करू ते काहीतरी आहे ना कायदा तसं झालं खेळी आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं की तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाही मग जातीवादी मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फसके दाबा नका सांगू मला तरी जाला, जाला हो था, था, ते दोन माग कसं झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही वेळे प्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी भेणार घेणार नाही आणि प्यालायचं फालायचं ते शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पाठपुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठराखण करतो गोरगरीब समाजाची मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पोड प्रचंड पोडदुखी काही नेत्याची पण हे आणि सरकारचे पण आहे की हा मराठा एक येत नव्हता एक आला मात्र पंधरा जर झालं ते आणला मला हटवायचे त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला सोपं आहे का म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता का आमच्या जातीला